नाशिक जिल्ह्यात अवैध सावकारांचा धुमाकूळ. दहा ते वीस टक्के व्याजदराने अवैध सावकारी. बारुगुंडाची गंगापूर रोड, पंचवटी, सातपूर, सिडको परिसरात दहशत. अवैध सावकारीच्या पैशातून किलोभर सोनाचे प्रदर्शन. स्कॉर्पिओ गाडीवर अवैध फ्लशर बसवून फिरणे. ध्रुवनगर, गंगापूर रोड येथील सराईत गुन्हेगार किशोर बरू उर्फ के बी याच्यावर पंचवटी पोलीस ठाण्यात पुन्हा एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला. दहा टक्के व्याजाने अवैध सावकारी, दहशत आणि वसुलीतून अनेकांना कंगाल करणाऱ्या बरूच्या गुंडगिरीचा नवा नमुना समोर आला आहे. बरूने आपल्या पूर्वीच्या मित्राला उमेश काकवीपुरे याला दिंडोरी नाका भाजीबाजारात चॉपरने मारण्याचा प्रयत्न करत पन्नास हजारांची खंडणी मागितली. जीव मुठीत धरून काकवीपुरे कसाबसा बचावला. रविवारी रात्री बरूने पुन्हा फोन करून शिवीगाळ व खंडणीची मागणी केली. वारंवार खंडणी, मारहाण व धमक्या दिल्यानंतर काकवीपुरे यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी बरूला अटक केली व दिवाळीचे शिल्लक असलेले येतेच फराळ देत कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा असे गुन्हेगाराकडून वदवून घेतले. नाशिक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात अवैध सावकारी बोकाळलीय. या अवैध सावकारी विरोधात नाशिक शहरात चांगलीच कायद्याची जरब बसवली आहे. परंतु नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध सावकारांच्या बाबतीत मात्र या उलट आहे. ग्रामीण भागातील मजूर ते शेतकरी अवैध सावकारांच्या जाचाला रोजच समोर जात आहे. अशा सावकारांच्या मुसक्या आवळण्यात याव्यात. इंडिया न्यूज चोवीस तास आवाहन करतोय की नाशिक ग्रामीण जिल्ह्यात अवैध सावकाराचा जाच असेल, धमकी देत असेल, तुमच्या जमिनी अथवा वस्तू, वाहने या अवैध सावकारांनी ताब्यात घेतल्या असेल तर आमच्याबरोबर संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याण्णव शून्य छत्तीस सत्तेचाळीस आठशे बावन्न या नंबरवर साधावा. इंडिया न्यूज चोवीस ताससाठी सद्दाम पिंजारी, नाशिक.
जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक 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 जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.